आपण सगळे आलो आहोत आपल्या प्रिय बाप्पांच्या दर्शनाला. पण यंदा बाप्पा घेऊन आलेत आपल्याला एक खास प्रवासावर, वसईच्या मनमोहक दर्शनावर. होय, वसई दर्शन एक अशी सफर जी आपल्याला घेऊन जाते वसईच्या समृद्ध इतिहासात, देखण्या निसर्गात आणि मेहनती माणसांच्या जीवनात. प्रवासाची सुरुवात करूया त्या शांत आणि सुंदर वसईच्या समुद्र किनाऱ्यापासून. लाटांमध्ये सापडतो मनशांतीचा खरा अर्थ. शंखनाद, पाणी आणि आकाश यांचं हे सुरेख नातं म्हणजेच वसईचे किनारे, जिथे बाप्पा ही लाटांसोबत नाचताना भासतात. आता आपण भेट देणार आहोत इतिहासातील शूरवीराला, चिमाजी अप्पा. यांनीच वसई किल्ला परत मिळवून मराठ्यांच्या इतिहासात सुवर्णपान लिहिलं. त्यांच्या पुतळ्यासमोर उभं राहताच स्वाभिमान जागतो आणि देशासाठी काहीतरी करावंसं वाटतं. पोर्तुगीजांनी बांधलेला पण चिमाजी अप्पांनी जिंकलेला वसईचा किल्ला आजही अभिमानानं उभा आहे. येथील भग्न वास्तू, भिंती, चर्च आणि दरवाजे आजही पाहायला मिळतात आणि वसईच्या शौर्याचा अभिमान जागवतात. वसई म्हणजे केवळ इतिहास नाही, तर इथल्या मेहनती माणसांचंही दर्शन. मच्छीमार समाज, वसईच्या किनाऱ्यांवर सकाळी सकाळी जाळ्यांसोबत उभा असलेला हा समाज बाप्पांच्या कृपेशिवाय मासळी धरीत नाही. त्यांचं श्रमशील जीवन, परंपरा आणि सण उत्सवांनी भरलेलं आयुष्य आज आपण इथे पाहतो. वसई रोड रेल्वे स्टेशन केवळ एक स्थानक नाही, तर मुंबईशी जोडणारा जीवन दुवा आहे. दररोज लाखो प्रवासी लोकल रेल्वेने वसईहून मुंबईकडे प्रवास करतात. रोजगार, शिक्षण, व्यवसाय आणि दैनंदिन गरजा यासाठी वसई आणि मुंबईचं नातं या स्टेशनमुळे अधिक घट्ट झालं आहे. तसेच वसई रोडवरून सुटणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्या वसईकरांना थेट भारताच्या विविध भागांशी जोडतात. वसई दर्शन, आपली ओळख, आपला अभिमान. ही केवळ एक सफर नव्हे, तर आपल्या मातीतल्या गौरवशाली इतिहासाची, निसर्ग संपन्नतेची आणि मेहनती लोकजीवनाची एक सुंदर झलक आहे. चला, बाप्पाच्या चरणी हीच प्रार्थना करूया, हे बाप्पा, आमच्या वसईला सदैव समृद्ध, सुरक्षित आणि निसर्गमय ठेव. गणपती बाप्पा मोरया.